आंब्याच्या झाडाच्या झालेल्या नुकसानीची भरपाई मिळण्याच्या मागणीसाठी माढा तहसील कार्यालयासमोर चिंचोलीच्या हनुमंत व सविता पाटील या शेतकरी दाम्पत्यानं मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. बुधवारी देखील उपोषण सुरूच होतं. उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची साधी विचारणा देखील तहसील प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. सर्वसामान्यांची दखल घ्यायला प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना वेळ नाही का, असा संतप्त सवाल देखील या दाम्पत्यानं उपस्थित केला आहे. माढा शहर शिवसेनेचे अध्यक्ष शंभू साठे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवलाय. जोपर्यंत मागणीची पूर्तता होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याच्या पवित्रात हे शेतकरी दाम्पत्य आहेत. शेतातून गेलेल्या सीना माढा योजनेच्या पाईपलाईनमुळे आंब्याच्या झाडाचं नुकसान झालंय. त्याच्या नुकसान भरपाईसाठी हे शेतकरी दाम्पत्य गेल्या दोन ते तीन वर्षापासून प्रशासनाचं उंबरठे झिजवत आहे. कृषी विभागाकडून देखील नुकसानीचे मूल्यांकन न झाल्यानं त्यांना अद्याप भरपाईपासून वंचित राहावं लागलंय. त्यामुळे प्रशासनाच्या दरबारी आता या दाम्पत्यानं उपोषण अस्त्र हाती घेतलंय. तरी देखील प्रशासनाचे अधिकारी या उपोषणकर्त्यांची साधी भेट देखील घ्यायला तयार नाहीत. आमच्या मागणीची दखल न घेतल्यास कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही वेळी तहसीलदारांच्या कक्षासमोर जाऊन आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिलाय. Online report Sandeep Shinde, Madha. अशाच ताज्या घडामोडींसाठी तुम्ही ऑनलाईन माढाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
साठी फक्त बसलेलो आहे. आम्हाला पंचनामा पाहिजे त्यांचा.
नेमका विषय काय आहे तुमचा संपूर्ण सांगा आणि कशासाठी उपोषणाला बसला?
अधिक आमचं उपोषण म्हणजे आम सीना माढ्याची पाईपलाईन आमच्या आंब्याला चिटकून गेल्यामुळं एक दीड ते दोन फुटावर आंबा होता. ते दीड पाईपलाईन तिथून गेल्यानंतर उकरल्यानंतर दीड महिन्यापासून आंबा वाटायला चालू झालं. त्याची आम्ही दोन ते अडीच वर्ष झालं आम्ही त्यांच्या मागं पळतोय. शे भीमा सीना नदीच्या दोन नंबर ऑफिसला गेलो, भीमानगरला नवरा बायको आम्ही दोघं बी गेलो, तरीसुद्धा कुठलाही करणे कार्यकर्ता आम्हाला देतो घेतो देतो घेतो म्हणून आम्हाला आज तीन वर्ष झालं आम्हाला नादी लावलेला आहे. आणि दहाव्या महिन्यात त्यांनी पत्र दिल्यामुळं आम्ही हे उपोषणाची नियोजन घेतलं आणि आम्ही सगळ्यांना पत्र आम्ही जाग्याला पोचलेले ते अजूनपर्यंत कोणीही इथं आलेलं नाही. दोन दिवस झाला आम्ही उपोषण आम्ही.
काय मागणी असणार आहे? किती नुकसान झालंय?
आमचं आमचं भरपूर आंबे लागत होते, त्यामुळं आम्हाला ते आंबा तसाच दिसतोय समोर. ही आम्हाला काळजी महत्त्वाची. आम्हाला पूर्णपैकी आम्हाला त्यांचा पंचनामा अधिक त्यांचं पत्र कृषी अधिकाऱ्याला दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. ही आमची परफेक्ट, आम्हाला तेवढं आम्हाला पत्रच पाहिजे. बाकीचा विषय आम्ही ही पत्र घेतल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही.